Vaishnavi hagawane मृत्यूनंतर राज्यात संतापाची लाट उसळली. ज्या पद्धतीने vaishnavi hagawane यांना आपला जीव गमवायला लागला होता ते पाहता आता पुण्यातल्या ग्रामस्थांनी काही ऐतिहासिक निर्णय घेतलेत. अत्यंत उत्तम निर्णय घेत गावकऱ्यांनी आता हुंडा, मानपान अशा अनेक गोष्टींवरती निर्बंध आणलेत. आज पुण्यातल्या त्या गावाबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत आणि त्यांनी घेतलेल्या ऐतिहासिक निर्णयांबाबतही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. मात्र त्यापूर्वी घेऊन टाक या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. एकावन्न तोळे सोनं, फॉर्च्युनर कार आणि चांदीची भांडी, लग्नात कोटींचा खर्च, मात्र ही सारी उधळण केल्यानंतर सुद्धा कसपटे कुटुंबियांच्या वाट्याला काय आलं हे आपण पाहिलं. vaishnavi hagawane या त्यांच्या लेकीचा मृतदेह पाहणे त्यांच्या नशिबात आलं. पैशाची हाव हगवणे कुटुंबियांना सैतान करून गेली आणि वैष्णवीचा त्यात नाहक जीव गेला. संपूर्ण राज्याला या घटनेनं चटका लावला आणि मग आता पुण्यातल्या काही ग्रामस्थांनी पुढाकार घेतला. यापुढे कोणाच्याही घरची वैष्णवी अशी नाहक बळी पडू नये यासाठी अठरा पगड जातीतल्या लोकांना एकत्र बोलावण्यात आलं. धायरीतल्या ग्रामस्थांनी यात पुढाकार घेतला आणि एक बैठक घेतली. यात मराठा आणि बहुजनांसह जवळपास सर्व जातीचे लोक उपस्थित होते. या बैठकीत काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. ते निर्णय काय आहेत ते ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. पहा, धायरीतल्या ग्रामस्थांनी कोणते निर्णय घेतले. हुंड्यावरून छळ करायचा नाही आणि होऊ द्यायचा नाही. हुंड्यावरून छळ होत असल्यास मुलीला सासरी पाठवायचं नाही. कमी खर्चात आणि कमी लोकांमध्ये लग्न लावण्यात यावं. एकाच दिवशी साखरपुडा, लग्न आणि अन्य विधी करावे. मानपानात जास्त वेळ घालवू नये. Pre video shooting, event management असे खर्च टाळावे. पत्रिका पाहिली नाही तरी चालेल, पण मुला मुलींच्या आरोग्याची तपासणी केलीच पाहिजे. सोन्या चांदीचा आहेर टाळावा. आदर्श विवाह घडवणाऱ्या कुटुंबाचा सन्मान करण्यात यावा. लग्न सोहळा शंभर ते दोनशे लोकांमध्येच उरकावा. या साऱ्याची माहिती देणारे फलक गावागावात उभारण्यात यावेत असे निर्णय या ग्रामसभेत घेण्यात आलेत. यात कोणावरही सक्ती करण्यात आली नाहीये. मात्र जास्तीत जास्त लोकांनी हे नियम पाळावे आणि नवं जोडपं सुखी कसं राहील यासाठी प्रयत्न करावेत, अनिष्ट रूढी टाळाव्यात असे क्रांतिकारी निर्णय या सभेत घेण्यात आलेत. हुंड्याच्या छळापायी एखाद्या मुलीला असं जीवन संपवावं लागू नये, अशा वैष्णवी पुन्हा नाहक बळी जाऊ नयेत यासाठी हे नियम घालण्यात आलेत, करण्यात आलेत. घेऊन टाक धायरीतल्या ग्रामस्थांच्या या निर्णयाचं स्वागत करतो आणि असे निर्णय प्रत्येक गावाने घ्यावे अशी विनंतीही करतो. बाकी तुम्हाला धायरीच्या ग्रामस्थांचा हा निर्णय कसा वाटला ते घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या गावात असे काही निर्णय होत असल्यास त्याचीही माहिती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्या, म्हणजे आम्ही तुमच्या गावाचा सुद्धा असाच एखादा व्हिडिओ नक्की बनवू. बाकी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.